अजित पवार यांचा बारामती येथे विमान क्रॅशमध्ये मृत्यू झाला आहे. तरी ते घातपात की अपघात यावर संशय व्यक्त राज्यातून केला जात आहे. अजित पवारांच्या जाण्याने महाराष्ट्र हादरला, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ. अजित पवारचं प्लेन क्रॅश होऊ शकत नाही, परंतु प्लेन क्रॅश केल्या गेलं असा संशय व्यक्त केला जातोय. गवळी समाज संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री दिगंबरभाऊ टी आर अवथळे पाटील यांनी हा संशय आज व्यक्त केला आहे. यापूर्वीही अशाच मोठ्या नेत्यांचे अपघात महाराष्ट्रात झाल्याचे तसेच देशात झाल्याचे दृश्यसुद्धा आपल्याला दिसून आले आहे, असे ते यावेळी म्हणाले. गेले दहा ते अकरा वर्षांमध्ये आपल्याला अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या दिसल्या, जे देशामध्ये कधी न भूतो ना भविष्यती तसाच हा क्षण आहे. महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये अजित पवार हे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असताना चार्टर्ड प्लेननी जेव्हा ते बारामतीकडे निघाले तेव्हा प्लेनची पूर्ण चौकशी केली असता प्लेन सुव्यवस्थित होते, परंतु अचानक प्लेनचं बॅलन्स बिघडतो, प्लेनमध्ये खराबी येते आणि बारामतीजवळ आल्याच्या नंतर लँडिंग दरम्यान प्लेन क्रॅश होतो. हा कुठेतरी एक संशयास्पद ॲक्सिडेंट, घातपात की अपघात यावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होते. आपण पाहतात SangamSamachar. आतापर्यंत तुम्ही या SangamSamachar या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र पुरेपूर पहा, जेणेकरून तुम्हाला या बातमीमधील बरेचसे तथ्य आहे ते तुमच्या डोळ्यापुढे येईल आणि तुम्हाला समजतील. तर पहा पूर्ण सविस्तर बातमीपत्र आणि इतरांना सुद्धा फॉरवर्ड करा. बारामती येथे विमान अपघातात अजित पवार यांचा मृत्यू, घातपात की अपघात, महाराष्ट्र हादरला. बारामती प्रतिनिधी SangamSamachar. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरून टाकणारी धक्कादायक घटना आज बारामती येथे सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या भीषण दुर्घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली असून राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अजित पवार प्रवास करत असलेले चार्टर्ड विमान बारामती परिसरात उतरत असताना अचानक नियंत्रण सुटले आणि विमान कोसळले. अपघात इतका भीषण होता की विमानाला तात्काळ आग लागली आणि या दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह विमानातील इतर कर्मचारी व क्रू मेंबर्स यांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती आहे. दरम्यान या अपघाताबाबत घातपाताचा संशय व्यक्त केला जातोय. गवळी समाज संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री दिगंबरभाऊ टी आर अवथळे पाटील यांनी या संदर्भात आज सकाळी शंका उपस्थित केली आहे. अजित पवार यांच्यासारखा अनुभवी आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत काटेकोर व्यवस्था असलेल्या नेत्याचा असा अपघात होणे संशयास्पद आहे. हा निव्वळ अपघात नसून घातपात असण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे त्यांनी मत व्यक्त केले आहे. ते पुढे म्हणाले की गेल्या दहा ते अकरा वर्षात देशातील व राज्यातील अनेक मोठ्या नेत्यांचे अशाच संशयास्पद अपघातात निधन झालेले आहे दिसून येते. त्यामुळे या घटनेचा सखोल व निष्पक्ष तपास होणेही तितकंच अत्यावश्यक आहे.
या घटनेनंतर राज्यभरातून शोक संदेशाचा वर्षाव होत असून विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक संघटना आणि नागरिकांनी तीव्र दुःख व्यक्त केले आहे. सरकारकडून या अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले जाण्याची शक्यता असून हा अपघात आहे की घातपात याचा सत्य शोधण्यासाठी उच्चस्तरीय तपासणी मागणी जोर धरू लागली आहे. आपण पाहत आहात SangamSamachar. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हे बातमीपत्र इतरांना सुद्धा फॉरवर्ड करा. पाहत राहा SangamSamachar पुढील अपडेटसाठी. सरकारकडून चौकशीचे आदेश दिले जाण्याची शक्यता असली तरी तपास किती पारदर्शक होणार, दोषींवर कारवाई होणार का की हेही प्रकरण फाईलमध्येच गाडले जाणार, असे प्रश्न आता जनतेतून उपस्थित होत आहे. हा अपघात आहे की घातपात याचे सत्य जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत अजित पवार यांच्या मृत्यूभोवती संशयाचे ढग दूर होणार नाही हे मात्र नक्की आहे.